नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शिरढोण येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महामार्गावर चक्काजाम आंदोलन. पोलिसांनी आंदोलन चिरडले. आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन महामार्ग खुला केला. रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टवरील अपूर्ण कामे पूर्ण करा, स्थानिकांना टोल माफ करा यासह शिरढोण येथील अग्रणी नदीवरील नवीन पुलाचे बांधकाम तातडीने करण्यात यावे, नरसिंहगाव येथील अपूर्ण असलेला सर्व्हिस रस्ता पूर्ण करण्यात यावा, गटारी पूर्ण करण्यात याव्यात, शिरढोण येथील गावातील सर्व्हिस रस्ता व डांबरीकरण गटारी पूर्ण करण्यात यावेत, कवठेमहांकाळ तालुक्यातील महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या फेर सर्वेच्या निवाडा नोटिसा तातडीने देण्यात याव्यात, खरशिंग फाटा व विठ्ठलवाडी येथील उड्डाणपुलाचे काम तातडीने सुरू करा यासह विविध मागण्या घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने व शिरढोण, बोरगाव, नरसिंहगाव या गावातील नागरिकांनी शिरढोण येथे महामार्गावर सुमारे एक तासाहून अधिक काळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या कोणत्याही मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन थांबविले. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन आंदोलन थांबविले आहे. आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेताना महिला देखील आक्रमक झाल्या होत्या. यावेळी महिलांनी पोलीस गाडी रोखण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी महिलांना देखील ताब्यात घेतले आहे. शेतकरी कामगार पक्ष व स्थानिक नागरिकांनी आज रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर विविध मागण्या घेऊन जोरदार रस्ता रोको आंदोलन करीत प्रशासनाचे लक्ष वेधले. महामार्गावरील विविध मागण्यांसाठी आज स्थानिक नागरिकांनी व शेतकरी कामगार पक्षाने भाई दिगंबर कांबळे यांनी यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रस्ता रोको आंदोलनात शिरढोण व परिसरातील शालेय विद्यार्थ्यांनी देखील या आंदोलनात आवर्जून सहभाग नोंदविला. या आंदोलनाला विद्यार्थ्यांनी देखील पाठिंबा दिला. महामार्गावरून विद्यार्थ्यांना जावे लागते, ते अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे अग्रणी नदीवरील पुलाचे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. यावेळी भाई दिगंबर कांबळे यांनी आमच्या विविध मागण्या घेऊन आम्ही कित्येक दिवस झाले लढा देतोय, आंदोलन करतोय, परंतु आमच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत. ज्यावेळी आंदोलन केले जाते त्यावेळी लेखी आश्वासन दिले जाते, परंतु कामे केली जात नाहीत. आजपर्यंत खोटी आश्वासने दिली, आता आम्ही माघार घेणार नाही अशी रोखठोक भूमिका दिगंबर कांबळे यांच्यासह सर्वच नागरिकांनी घेतली. रस्ता रोको आंदोलन मागे घेणार नाही, आमच्या अंगावरून गाड्या घाला, आमच्यावर कारवाई झाली तरी चालेल, परंतु आंदोलनातून मागे हटणार नाही, अशी ठाम भूमिका दिगंबर कांबळे व स्थानिक नागरिकांनी घेतल्यामुळे मोठा पेच प्रसंग निर्माण झाला होता. यावेळी पोलिसांनी व नॅशनल विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, परंतु आंदोलनकर्ते आपल्या मागणीवर ठाम होते. रस्ता रोको आंदोलन उशिरापर्यंत सुरू असल्यामुळे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून भाई दिगंबर कांबळे व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. यावेळी या आंदोलनामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. महामार्गावर रस्ता रोको आंदोलन झाल्यामुळे रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक सुमारे अर्धा तासाहून अधिक काळ ठप्प झाली होती. यावेळी या आंदोलनात भाई दिगंबर कांबळे, शिरढोणचे उपसरपंच संजय उर्फ बाबू पाटील, रजनीकांत पाटील, माणिक पाटील यांच्यासह गावातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. यावेळी भाई दिगंबर कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
एनएचएला या सगळ्या मागण्या माहीत आहेत. गेली ते दोन ते तीन वर्ष झालं आपण अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत. अनेक वेळेला आपण शासन दरबारी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. अनेक वेळा सकारात्मक चर्चेचं नाटक करतात आणि कुठल्याही प्रश्नाकडे गांभीर्याने घेत नाहीत, हे वास्तव आहे. भावांनो, या आपल्या ज्या मागण्या आहेत, आपल्या शिरढोण गाव असेल, कुच्ची असेल, इतर आसपासची गावं असतील कवठेमहांकाळ तालुक्यातील, या शेतकऱ्यांना ज्यांना त्यांच्या बांधकामाचं मूल्यांकन कमी आलेलं होतं, त्यांच्या जमिनीमध्ये तफावती होत्या, त्याचा फेर सर्वे करण्यात आलेला आहे. आणि फेर सर्वेमध्ये निम्म्या अर्ध्या शेतकऱ्यांच्या निवाडा नोटीस देऊन उरलेल्या शेतकऱ्यांच्या निवाडा नोटीस गेली तीन चार वर्ष झाला अद्याप दिलेल्या नाहीत. वारंवार मागणी करून दिलेल्या नाहीत. अनेक शेतकऱ्यांना त्यांची राहती घरं पाडायला लावली, राहती घरं पाडलेले असून तर त्यांना निवाडा नोटीस दिलेली नाही. नरसे गावामध्ये सर्व्हिस रोड अपूर्ण ठेवलेला आहे. शेतकऱ्यांना पैसे देण्या देण्यासाठी तो सर्व्हिस रोड अपूर्ण राहिलेला आहे आणि तिथे अडथळा आहे अशा पद्धतीचं चुकीचं सांगितलं जात आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, शेतकऱ्यांना पैसे द्या, तिथं सर्व्हिस रोड पूर्ण होईल. बाधित शेतकऱ्यांची शिरढोणमध्ये सगळ्यांची देणी द्या, इथला सर्व्हिस रोड गटार आणि गावात जाणारे रस्ते रस्ते पूर्ण होतील.
विठ्ठलवाडीच्या उड्डाण पुलासाठी अनेक वेळा आम्ही मागणी केलेली आहे. खर्चिंग फाट्यावरच्या उड्डाण पुलासाठी मागणी केलेली आहे. कुच्चीमध्ये गावामध्ये जाणारे जे रस्ते आहेत, ज्या अपूर्ण गटारी आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांची देणी न देता जबरदस्तीने जमिनी काढून घेतल्या, जबरदस्तीने घरं पाडली आणि आता पैसे देतो म्हणून घर पाडा पैसे देतो, घर पाडा पैसे देतो अशा पद्धतीची भूमिका घेतली. डोळ्यासमोर घरं पाडून घेतली आणि पैसे देताना मात्र हातवर केलेले आहेत भावांनो, लक्षात ठेवा. आणि त्याचा जो अन्याय आहे, या अन्यायाबद्दल कसली आता इथून पुढं कसली आपण त्यांचं ऐकून घेणार नाही लक्षात ठेवा. आणि म्हणून अनेक वेळा आपण त्यांना सांगून सुद्धा यांच्या जर ऐकणार नसेल तर ह्या सगळ्या मागण्यांच्या वरती जी आमची प्रमुख मागणी आहे, आज आमची मुलं इथून बसलेली आहेत त्यांना सुख आहे किंवा आनंद आहे म्हणून इथं बसलेले नाहीत, लक्षात ठेवा. त्यांची जी तडफड आहे त्यांना तो प्रश्न माहित आहे की हा जो जो आग्नेवर नदीवरचा पूल आहे तो जर पूल पडला आणि आम्ही जो वर गेलो तर आम्ही जगणार आहे का नाही, ही जी भ्रांत त्यांना पडलेली आहे म्हणून आज त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, लक्षात ठेवा. ती शाळेची परवानगी त्यांनी घेतलेली नाही, त्यांनी स्वतः आलेल्या त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होतोय कारण आम्हाला पूल पाहिजे आहे आणि पूल असल्याशिवाय आम्ही शाळा शिकू शकणार नाही, ही त्यांना माहित आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आमची मागणी आहे, म्हणून आमची मागणी आहे की आगरी नदीवरचा पूल आम्ही बांधणार अशा पद्धतीचं येण्याच्या जर लिखित येत असेल तरच तरच आजचा आजचा आमचा रस्ता रोको थांबेल, नाहीतर आमच्या अंगावर गाड्या घाला, आम्ही रस्त्यावर उठणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही घेतोय भावांनो, लक्षात ठेवा. अनेक वेळेला तिने आम्हाला गंडवलेला आहे, अनेक वेळा कलेक्टर साहेबांच्या पुढे बैठका झालेल्या आहेत, त्या बैठकामध्ये लिखित त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही रस्ता करणार नाही. का रे बाबांनो, इथं शिकणारी मुलं तुमची नाहीत म्हणून, अरे इथं शिकणारी मुलं आमची आहेत आणि आमच्या डोळ्यात आमच्या मुलांची मडी आम्हाला बघायची नाही म्हणून आमची मडी पडली तरी चालतील, आम्ही आज रस्त्यावर उठणार नाही जोपर्यंत तुम्ही आम्हाला आगरी नदीवर पूल बांधतोय अशा पद्धतीचं लिखित देणार नाही. आणि म्हणून आमची आज विनंती आहे, अजून काय आमचे नागरिक येत आहेत, आज आदरणीय आर आर पाटलांचा स्मृती दिन आहे, त्यामुळं अनेक जण आमचे कार्यकर्ते असतील, आमचे मित्र असतील, अनेक जण आबांना अभिवादन करण्यासाठी तिकडे गेले तिकडे गेलेले आहेत, ते येत आहेत, त्यांचे फोन येत आहेत मला की आम्ही पोहोचतोय. ते ज्या टायमाला इथं पोहोचतील त्या टायमाला आम्ही रस्त्यावर सगळेजण बसणार आहोत, भावांनो लक्षात ठेवा. आणि हा रास्ता रोको जोपर्यंत येण्याची आहे सकारात्मक भूमिका घेणार नाही, या शेतकऱ्यांच्या निवारण नोटीस किती दिवसात देणार हे सांगणार नाही, नरसिंहगावचा अपूर्ण रस्ता कधी पूर्ण करणार हे सांगणार नाही, कुच्ची मधल्या सर्व्हिस रोड लगतचे सगळे रस्ते गटारी कधी पूर्ण करणार हे सांगणार नाही, आगरी नदीवर कधी पूल बांधणार हे सांगणार नाही, तोपर्यंत हा हायवेवरचा रास्ता रोको अजिबात थांबणार नाही. अंगावर गाड्या जरी गेल्या तर एक आमचा नागरिक इथला अजिबात उठणार नाही. उठायच काय दादा कोणा रस्त्यावर बसायचं नाही, अजिबात कोणी आम्ही उठणार नाही, अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेतोय.